Pandharpur येथे वैकुंठ एकादशी निमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. वारकरी आणि संप्रदायात आणि वैष्णवांमध्ये आषाढी आणि कार्तिकीनंतर वैकुंठ एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. एकादशी दिवशी स्थान असणाऱ्या पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मांदियाळी जमली आहे. तसेच गोपाळपूर येथील विष्णुपद या स्थानावर देखील भाविकांचा दर्शनासाठी ओढा आहे. अशातच नाताळ आणि रविवार अशा सलग सुट्ट्या आल्यामुळे आता भाविकांची या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. वैकुंठ एकादशी दिवशी तिरुपती येथे मोठी गर्दी आणि उत्सव असतो.